मार्केटमध्ये पैसा कमवायचा आहे तर आपल्याला एक असा रोडमॅप पाहिजे असतो की जेणेकरून आपण मार्केटमध्ये सुरुवातीला काय केलं पाहिजे ते शेवटपर्यंत त्याचा चांगला आपला उपयोग होईल. आता विचार करायचा आहे की या व्हिडिओमध्ये आपण काय शिकणार आहोत. बऱ्याचशा गोष्टी आहेत की जेणेकरून सुरुवात कुठून करायची, मध्य कुठे आणि खरोखर त्याला एंड आहे का मार्केटला, तर एंड नाही. तर कसा, कोणत्या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये एंट्री करायची आहे तरच तुम्ही प्रॉफिटेबल राहू शकता, याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. नमस्कार, equity bazaar शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत शेअर मार्केटमध्ये आपण आलो तर आपण बऱ्याचशा लोकांना ऐकतोय की लॉस आहे, लॉस आहे, लॉस आहे, म्हणजे नक्की काय आहे? शेअर मार्केट म्हणजे खरोखर जुगार आहे का, बिझनेस आहे का, की काय आहे नक्की, हे माहिती न पडता आपण मात्र पैसे लावतो आणि आपण लॉस होतो. मग सुरुवात कुठून करायची? सुरुवात करण्यासाठी हा एक रोडमॅप तुमच्यासाठी आहे, तुमच्या मित्रांसाठी आहे, तुमच्या नातेवाईकांसाठी आहे. व्हिडिओ जरूर शेअर करा. जाऊया आपण अशा एका विषयावरती की रोडमॅप म्हणजे नक्की काय. मी एक सिंपल सुरुवात करतो. तुम्ही कुठेतरी ट्रिपला निघाला, समजा मुंबईतून कुठेतरी किंवा तुम्ही जिथं असाल तिथून कुठेतरी, तिथे गेल्याच्या नंतर आपल्याला तिथे गेल्याच्या नंतर काय होणार आहे, एकतर आपल्याला राहायला रूम पाहिजे, हॉटेल बुकिंग करतो. तिथेपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला गाडी पाहिजे, एकतर ती तुमची असू शकते किंवा नसेल तर तुम्ही रेंटनी करता. आता रेंटनी गाडी घेऊन जाणे, तिथं थांबणे एक झालं. तिथे गेल्याच्या नंतर काय करणे, तिथले पॉइंट काय आहेत, तुम्ही किती दिवस राहणार आहात, त्याच्यानंतर तुम्ही रिटर्न काय येणार आहे, रिटर्न त्याच दिवशी तुम्हाला काय यायचं आहे, कारण इथले सुद्धा आपल्याकडे काहीतरी असे प्रोग्राम असतात. कोणी नोकरीवरती आहे, कुणाचा बिझनेस आहे, मुलांची शाळा आहे किंवा शेती आहे, काही ना काही आहे. म्हणजे आपण काहीतरी तो मॅप ठरवलेला असतो. अशा पद्धतीनं शेअर मार्केटमध्ये सुद्धा मॅप आहे. मग तो कसा काय अंमलात आणायचा, सुरुवात करूया आपण. दहा ते बारा मिनिटं जातील तुमची, पण व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे. खूप चांगल्या पद्धतीनं मी समजवायचा प्रयत्न करतोय. आज आपण बघणार आहोत, आपण मार्केटमध्ये आज नवीन येत आहे किंवा आलेला आहात किंवा जुने आहात आणि लॉस होतोय, पण अजूनही तुम्हाला समजलेले नाही की मार्केटमध्ये काय करायचं.
तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, हा रोडमॅप तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं उपयोगात आणायचा आहे. आता म्हणजेच तुम्हाला सुरुवात कुठून करायची आणि कशी करायची, तर त्याच्यासाठी तुम्हाला माहिती असायला पाहिजे की शेअर मार्केट म्हणजे नक्की काय असतं. शेअर मार्केट म्हणजे कंपन्यांचे जे शेअर्स आहेत, जिथं आपण बाय आणि सेल करतो. पण नुसतेच शेअर असतात का? तिथं बरंचसं काही असतं. बॉन्ड्स असतात, म्युच्युअल फंड असतात, डेरिव्हेटिव्हचे कॉन्ट्रॅक्ट असतात, असं बरंचसं काही असतं. पण शेअर मार्केट म्हणजे नक्की काय हे तुम्ही समजून घेणं गरजेचं असतं. मग शेअर मार्केट जे समजून घेणार आपण, त्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायची असते, तिथून आम्हाला पैसे मिळतात. आता इन्व्हेस्टमेंट करत असताना वेगवेगळ्या पद्धती असतात. मग तुम्हाला कोणती पद्धत सूट होते? सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट, नंतर स्विंग, नंतर इंट्राडे, जे काय आहे, पण सुरुवात मात्र इन्व्हेस्टमेंट करूनच करायची असते. मग त्याच्यासाठी तुम्हाला काय काय बघायला पाहिजे, तर शेअर्स म्हणजे काय हे तुम्हाला समजून घेणं गरजेचं असतं. आता शेअर्स काय आहेत हे समजलं तर ते खरेदी करण्यासाठी तुम्हाला एक प्लॅटफॉर्म लागतो, म्हणजेच डिमॅट अकाउंट लागतं. आता डिमॅट अकाउंटच्या बरोबर तुम्हाला एक ट्रेडिंग अकाउंट लागतं. मग ट्रेडिंग अकाउंट मिळालं की ट्रेडिंग अकाउंट बरोबर एक तुम्हाला तुमचे पैसे तिथं देण्यासाठी सेव्हिंग अकाउंट तुमचं लागतं. Saving account, trading account, demat account असे झाले तीन प्रकार. ते तुम्हाला माहिती असायला पाहिजे. मग जो आपण डिमॅट अकाउंट ओपन करतो तो डिमॅट कोणाचा, तर एक असा एक ब्रोकर असतो. मग तो ब्रोकर कोण आहे हे सुद्धा तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे, कारण तो ब्रोकर तुमच्याकडून तुम्ही शेअर्स ज्यावेळी त्यांच्या प्लॅटफॉर्मवरून बाय सेल करणार आहात त्याच्यासाठी काहीतरी मोबदला घेत असतो. मग तो महागडा आहे का, स्वस्त आहे का, म्हणजे त्याच्यामध्ये ब्रोकरचे सुद्धा वेगवेगळे प्रकार असतात. त्यामुळं तुम्हाला डिमॅट अकाउंट सुद्धा कोणतं घ्यायचं ते सुद्धा समजून घेणं गरजेचं असतं. आता हे सगळं करत असताना मनाची खूप तयारी करावी लागते. मग मनाची तयारी कशी करायची? मनाची तयारी करत असताना सुरुवात एकच करायची की शेअर मार्केट हा जुगार नाही, इथे सगळं शिस्तीनं काम होतं. म्हणजे आपल्याकडं शिस्त पाहिजे, संयम पाहिजेत, काही रूल्स रेग्युलेशन हवेतच. रूल्स आणि रेग्युलेशन जर तुमच्याकडे असतील तर शेअर मार्केटमध्ये तुम्ही त्या फ्लोनी जात असता. त्याच्यानंतर तुम्हाला पहिली गोष्ट अशी पण असते की श्रीमंत जो होतो माणूस तो हळूहळू होतो. त्यामुळे तुम्ही अतिघाई करायची नाही की मला उद्या लगेच श्रीमंत व्हायचंय, चार दिवसांनी मला श्रीमंत व्हायचंय, हा विचार कधी करूच नका. हळूहळू श्रीमंत झालं पाहिजे.
कारण अतिघाई संकटात नेईल आणि मार्केटमध्ये तो प्रकार जास्त होतो. त्यामुळे सुरुवातीला तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायचा प्रयत्न करा आणि इन्व्हेस्टमेंटमधून तुम्ही हळूहळू तुमची ग्रोथ करत चला. ती इन्व्हेस्टमेंट करत असताना चुकून काहीतरी चुक्या होतातच. मग त्या चुक्या काय आहेत, त्या चुक्या सुद्धा तुम्हाला बघणं गरजेचं आहे. कारण तुम्ही चुकला तरच शिकला, एवढं नक्की. कारण जर चुकलात तर ते का चुकलो याच्यावरती आपल्याला विचार करायला मिळतो. तुमचा फ्लो चुकत नाही, तुम्हाला विचार करायला मिळतो आणि तुम्ही त्याच्यामध्ये बदल करता. आणि जर का तुम्ही चुकला नाहीत, तुमच्या मनामध्ये असा एक कॉन्फिडन्स निर्माण होतो की आता माझ्यासारखं कोण नाहीच, त्यामुळे तुम्ही तिथं लॉस होऊ शकता. त्यामुळे तुम्ही चुकाल तरच शिकाल, कारण तो चुकलेला भाग काय होता त्याच्यावरती तुम्हाला अभ्यास करायला मिळेल. मग आता अभ्यास काय करायचा असतो? शेअर मार्केट शिकावं लागतं. शेअर मार्केट शिकताना तुम्हाला बघायचं असते की अशा काही कंपन्या ज्या फंडामेंटली चांगल्या असतात. फंडामेंटली चांगल्या म्हणजे काय, त्या कंपन्यांचे मार्केट कॅपिटलायझेशन किती आहे, त्या कंपन्या ग्रोथ किती करतात, वर्षाला त्यांची ग्रोथ किती आहे, किती दिवसापासून मार्केटमध्ये आहेत, त्यांचं प्रोडक्शन काय आहे, हे फंडामेंटली झालं. टेक्निकल सुद्धा बघायला लागतं. तुम्ही टेक्निकल बघत असताना कॅन्डल शिकावे लागतात, चार्ट शिकावे लागतात, ट्रेंड लाईन शिकावे लागतात, सपोर्ट आणि रेजिस्टन्स शिकावे लागतात. आणि त्याच्यानंतर तुम्ही स्वतःला कंट्रोल करणं गरजेचं असतं. तुमचे इमोशन्स तुम्हाला कंट्रोल करता आले पाहिजे, मग तुम्ही नक्की मार्केटमध्ये सक्सेस होता. आणि हे सर्व युट्यूबला अवेलेबल आहे फ्रीमध्ये, तुम्ही बघून घ्यायचं, खूप चांगल्या प्रकारे शिकवलेलं असतं. आता तुम्हाला बेसिक समजलेलं असतं. बेसिक समजल्याच्या नंतर तुम्ही अनालिसिस करायला सुरुवात केली आणि अनालिसिस केलं की एक हजार पाच हजार रुपये घेऊन फक्त ट्रेडिंग करून बघायचं, इन्व्हेस्टमेंट करून बघायचं काय होतं. मग ते करत असताना तुम्ही एक चांगले फंडामेंटली दोन तीन स्टॉक घ्यायचे, एक दोन म्युच्युअल फंड घ्यायचे आणि शिफ्ट करायला चालू करायची. आणि हळूहळू ज्यावेळी ते होत जातं, काही दिवसाच्या नंतर तुम्हाला प्रॉफिट दिसायला लागतं. प्रॉफिट दिसलं की तुम्हाला आतमधून असं वाटतं की मी काहीतरी करतोय आता, आणि त्यावेळी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात करायची चांगल्या पद्धतीनं, आणि ते तुम्हाला सवय लागते. आणि सवयीचा परिणाम कधीही प्रॉफिटमध्ये होतो. तुम्ही जास्त मेहनत करून जास्त पैसे कमवाल असं मला वाटत नाही, पण तुम्ही सिस्टमॅटिक जर गेलात तर तुम्ही नक्की पैसे कमवाल, कारण सिस्टमच आपल्याला पैसे कमवून देत असते. आपली मेहनत नाही, आपण मेहनत तर करतोच, पण ती मेहनत सुद्धा सिस्टमॅटिक गेली पाहिजे तरच पैसे मिळतात. पण हे सगळं करत असताना चुक्या असतात काही मार्केटमध्ये, कारण आपल्याकडे पैसा असतो किंवा आपण कमवलेला असतो मार्केटमधून, आणि याच्यापेक्षा जास्त कमवण्यासाठी खूप काही मार्केटमध्ये अशी बरीचशी लोकं आहेत जे आपल्यापेक्षा हुशार, ते टिप्स देतात. टिप्स कधीही घेऊ नका. पहिली गोष्ट आहे, टिप्स घेतल्यानं तुम्ही पैसे कधीच कमवत नाही. टिप्स देऊन जर पैसे घेतले असते, पैसे मिळाले असते, तर टिप्स देणारे तर किती श्रीमंत झाले असते. मग तुमच्याकडे ते खूप पैसे मागतात, पाचशे रुपये, हजार रुपये. त्यांना पाचशे हजार रुपयाची गरज आहे, म्हणजे ते पैसे कमवत नाही हे नक्की आहे. तुम्ही टिप्स घ्यायच्या नाहीत. पहिली चूक सुधारा. काही मी सांगितलं की दोन तीन स्टॉक एकत्र घ्यायचे, थोडं डायव्हर्सिफाय करायचं, कारण तुम्ही एखाद्याच स्टॉकमध्ये पैसे टाकून तुम्ही कधी प्रॉफिटमध्ये येत नाही. कारण एखादीच कंपनी आपण अनालिसिस केली असते, जर का खाली गेली तर तुम्ही डगमगता मग. त्यामुळे दोन तीन कंपन्या असाव्यात. बायसेल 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 सारखं करायचं नाही. एकदा घेतलं की ठेवून द्यायचं, कालांतर तुम्हाला चांगले पैसे मिळतात. एक्झाम्पल बघितलं तर मार्केट चव्वेचाळीस वर्षांपूर्वी किती होतं बघा आणि आता किती आहे बघा, लगेच समजेल. आता तुम्हाला असं वाटायला लागलंय की तुम्ही इक्विटीमधून पैसे कमवायला लागलाय. इक्विटीमधून तुम्ही पैसे कमवले की मग हळूहळू तुम्ही ऑप्शन करा. ऑप्शन केल्याच्या नंतर जमत असेल तर करन्सी करा, नंतर कमोडिटी करा, एखादा I P O घेऊन बघा, ईटीएफ मध्ये गुंतवायचा प्रयत्न करा. असं करत करत तुम्ही ज्यावेळी जाल त्यावेळी मार्केटमध्ये सक्सेस होणार तुम्ही. मार्केट सतत शिकायचं असतं. याच्यासाठी एक एक्झाम्पल आहे. तुमचा कालचा दिवस आठवा. काल जे दिवसभर झालंय ते आज दिवसभर होतंय का? जे आज दिवसभर होतंय ते उद्या होतंय का तुमचं? नाही. खूप बदल असतात त्याच्यामध्ये. तसंच मार्केटमध्ये सुद्धा खूप बदल असतात आणि कायम असतात. त्यामुळे मार्केट सतत शिकत राहा. इथं नव्यानं काहीतरी रोज होत असतं, ते रोज तुम्हाला शिकायला मिळतं. मी मार्केटमध्ये खूप मोठा झालो हे मार्केट समोर कधीच चालत नाही. त्यामुळे सतत शिकणं हे मार्केटचं लक्षण आहे. सतत शिकण्यानं तुम्ही त्याच्यामध्ये एक्सपर्टी करता आणि मग तुम्ही सक्सेस होता. त्याच्यानंतर तुम्ही जसं मी बोललो की लवकर श्रीमंत होण्याचा जो मार्ग आहे तो जर तुम्ही सोडलात तर संयम पाळले, शिस्त पाळली, पेशन्स ठेवले, खूप चांगले पैसे मिळतात. आणि या रोड मॅपवरून तुम्ही जर का चाललात तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही नक्की सक्सेस व्हाल अशी आशा करतो आणि बेस्ट ऑफ लक तुमच्यासाठी. धन्यवाद.